मित्रांनो, पंधराशे रुपये बाजारभाव चालू आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त आवक आहे, आवक भरपूर आलेली आहे. पंधराशे रुपये भाव चालू आहे या कांद्याचा. बघूया पुढं का जातोय. एक हजार पाचशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. आज मार्केटमध्ये आवक भरपूर आहे. वीरेश, आज आवक भरपूर आहे. आवक दोनशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. बघू, पंधराशे रुपये भाव चालू आहे. दोनशे पासष्ट गाड्यांची आज आवक आहे, भरपूर आवक आहे. पंधराशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. शिवाजी नमस्कार. एक हजार पाचशे रुपये असा भाव चालू आहे. दोन मिनिटं थांबा. केशव नमस्कार. भाऊसाहेब वारे नमस्कार. ओके, सव्वा पंधराशे रुपये असा बाजारभाव कांदा आता गेलेला आहे. आज सोलापूर कांदा बाजारभाव कसा राहणार आहे ते आपल्याला पुढच्या दहा मिनिटामध्ये सर्वांना कळून जाईल. आज सोलापूर कांदा मार्केटची स्थिती काय आहे. आज दोनशे पासष्ट गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आपण दुसऱ्या दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांचा लिलाव बघणार आहोत. चार ते पाच आडत व्यापाऱ्यांचा लिलाव आपल्याला बघायचा आहे. कुणाकडं कसा बाजारभाव आहे ते कळून जाईल.
सात सौ, आठ सौ, नऊ सौ, एक हजार, ग्यारह, ग्यारह सौ रुपये दो सौ, हजार, ग्यारह, बारह, बारह.
गोल्टी कांदा आहे मीडियम, अकराशे रुपये गेलेला आहे.
चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा. ए फाड म्हणते रे.
साडे चौदाशे रुपये मीडियम साईजचा कांदा आहे.
पंधरा, पंधरा, पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. मीडियम कांदा आहे, कांदा मध्यम साईजचा कांदा आहे. बघूया पुढचा लिलाव.
पंधरा.
सुपर कांदा आहे, एक नंबर कांदा आहे. बघूया कसा जातोय. सुरुवातीलाच पंधराशे रुपये लिलाव चालू झालेला आहे, म्हणजे हा कांदा सतराशे अठराशे रुपयेपर्यंत जायची शक्यता आहे.
सोळा, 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 सोळा.
एक हजार सहाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. कांदा बघू शकता तुम्ही, नव्वद पिशवीचं वक्कल आहे. सोळाशे रुपये बाजारभाव चालू आहे. आवक जास्त वाढलेली आहे आज सोलापूर मार्केटमध्ये, आवक जास्त आहे. दोनशे पासष्ट गाड्यांची आवक आहे.
सोळा, सोळा देऊ. सोळाशे. सव्वा सोळा, सव्वा
अच्छा, दोनशे पासष्ट नाही, तीनशे पासष्ट आहे. Okay, sorry sorry. राहू राहुल जंजिरे, धन्यवाद बॉस. जरा मिस्टेक झालं, काल दोनशे पंचावन्न होतं, ते डोक्यात बसलं. तीनशे पासष्ट आहेत.
पंधरा सौ.
पंधराशे रुपये बाजारभाव असा चालू आहे. एक नंबर कांदा आहे.
कलर आहे, कलर.
अ, उद्या रविवार सुट्टी असल्यामुळं आज आवक भरपूर आहे. म-
सव्वा पंधरा, साडे पंधराशे.
साडे पंधराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. अ, कांदा आपण जवळ घेऊन बघणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, आता लिलाव झालेला आहे. बघूया पुढचा लिलाव बघूया.
ग्यारह, बारा, बारा, साडेबारा, तेरा, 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 साडे तेराशे रुपये देतो.
साडे तेराशे रुपये असा कांदा गेलेला आहे आता हा. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जो कांद्याची जे अ, भाव आहे, कांद्याचा भाव आहे तो पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत दिसून येत आहे. हा कांदा बघा, बघूया पुढचा लिलाव. दोन मिनिटं थांबा.
ये ये दिखाते नहीं वो ये क्या है और कहाँ दिखाओ हैं? साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, सोलह रुपये।
शंभर लाईक करून घ्या. सोळाशे रुपये बाजारभाव आता चालू आहे. ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी जरा लाईक करा. आपला पण यूट्यूब चॅनलला सहकार्य करा. लाईक केल्यानं इतर शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ जातोय. तर हा कांदा आता लिलाव झालेला आहे. सोळाशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव याला भेटलेला आहे. कांदा व्यवस्थित दिसतोय का बघा. सोळाशे रुपये असा प्रति क्विंटल बाजारभाव गेलेला आहे. बरं, जरा इकडं नेटवर्कचा इश्यू आहे, इथं इंटरनेट व्यवस्थित पकडत नाही आहे. आपण तिकडं जाऊया, जरा पलीकडच्या शेडमध्ये जाऊया, तिकडं जरा इंटरनेट व्यवस्थित दिसेल, कारण इकडं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. माझ्या मोबाईलमध्ये इंटरनेट बरोबर पकडत नाही आहे. तरी पण आतापर्यंत आपण जेवढे वक्कल बघितलेलं आहे पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत बाजारभाव बघितलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. पुढचे दोन ते पाच मिनिटामध्ये आपल्याला अंदाज येईल सरासरी बाजारभाव कसा आहे आणि एक नंबर बाजारभाव कसा आहे. जो सरासरी कांदा आहे, सरासरी कांदा पंधराशे रुपयेपर्यंत जात आहे. एक नंबर कांदा सोळाशे रुपयेपर्यंत, साडे सोळाशे सतराशे रुपयेपर्यंत आहे. आज आवक जास्त आहे. फक्त दोन मिनटं थांबा. आपण एन एन डी यांच्या लिलावामध्ये पोहोचलेलो आहे. इथं इंटरनेट फास्ट पकडतोय.
आज मोठा माल लिहित होती का? लाईक मिळाले होते, त्यामुळे मित्रांनो आज आणखीन पाहूयात किती लाईक होतात.
ओ एस टी हा शोएब सेठ, शोएब सेठ, हा शोएब सेठ.
फोन लागून घ्या भाव बिल चौदाशे गेला आता. फोन का लागला?
चार्जिंग नव्हतं.
मित्रांनो चौदाशे रुपये वरती गेलेला आहे.
तर चौदाशे रुपये असा भाव चालू आहे. बघू शकता तुम्ही, फुरसंगी कांदा आहे. मी थोड्या वेळाने कांदा जवळ घेऊन दाखवेन. चौदाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे. आता व्हिडिओ
आणि मित्रांनो निर्यात जी आहे ती उद्यापासून सुरू होणार आहे.
सगळ्यात काय प्रॉब्लेम होता. मित्रांनो, लाईक करून घ्या, विनंती करतोय वारंवार.
साडे चौदाशे रुपये असा बाजारभाव चालू आहे.
मित्रांनो, कांद्याची क्वालिटी कशी आहे? क्वालिटी एक नंबर पाहिजे. पंधराशे रुपये गेला आहे.
तर शेवटी हा कांदा एक हजार पाचशे रुपये पंधराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की कांदा बाजारभाव हा परत आपल्याला वाढ दिसलेला नाही. कांदा बाजारभावामध्ये वाढ आपल्याला दिसून आलेला नाही आहे. पंधराशे रुपयेपर्यंत हा काही एवढा वाढ नाही आहे कांद्याला. बघू शकता तुम्ही एन एन डी यांच्या लिलावामध्ये एन एन डी यांच्या लिलावामध्ये पंधराशे रुपये बाजारभाव आता गेलेला आहे. फुरसंगी बियाणं आहे. कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघू शकता कसा आहे. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आज दोनशे पंचावन्न गाड्यांची आवक आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या, सर्व शेतकऱ्यांपर्यंत ॲटोमॅटिक आपला व्हिडिओ पोहोचून जाईल. पुढच्या पाच मिनटं अजून. ओ नमस्कार, बोला. आलो आलो लाईव्ह चालू आहे. इथला एवढा महत्त्वाचा कांदा आहे, इथला एवढा लिलाव बघायचा आहे आपल्याला. हा जो लिलाव आहे इथला लिलाव बघायचा आहे. इथले दोन वक्कल झाल्यावर हा जो तीन नंबरचा लिलाव आहे. ये- सतीश दोन मिनटं थांबा सतीश. पंधराशे रुपये असा काहीतरी गेलेला आहे. जरा कमेंट वाचत होतो त्याच्यामुळं लक्ष गेलेलं नाही आपल्या इकडं.
तोच कांदा आहे मित्रांनो, त्याला पंधराशे रुपये गेला आहे.
हा तर झालेला आहे फायनल. पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही बियाणं, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांद्याची साईज बघू शकता. म्हणजे एवढ्या मोठ्या साईजलाही कांदा बाजारभाव तो फक्त पंधराशे साडे पंधराशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तर सांगायचं झालं तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जो बाजारभाव आहे तो काही एवढा वाढून दिसलेला नाही आहे.
हाँ सेठ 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 सेठ.
बोले क्या तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह बोले.
आगे आओ सेठ.
बोले साढ़े तेरह सौ
ओ सेठ, सेठ सेठ.
लाल कांदा आहे.
गरवाओ ना गरवा.
लाल कांदा आहे, साडे तेराशे रुपये भाव चालू आहे.
साडे तेराशे रुपये गेला मित्रांनो. लाईक भरपूर मित्रांनी केलेलं आहे, लाईक करून घ्या.
तर शेवटी हा कांदा चौदाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. लाल कांदा बघू शकता तुम्ही, एक हजार चारशे रुपये, चौदाशे रुपये गेलेला आहे. मगाशी पंधराशे रुपयेचा जो कांदा होता तो फुरसंगी कांदा होता आणि हा लाल कांदा आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
ओ सेठ सेठ, गरवा गरवा.
धन्यवाद शंभर लाईक केल्याबद्दल.
ओ एस टी, गरवा गरवा गरवा. हा एस टी आले, एस टी आले, एस टी आले.
पुढे
हा आराम सेठ, आराम सेठ. ओ गरवा गरवा गरवा. चला हो युट्यूब में.
बघूया इथला पुढचा गरवा कांदा आहे. आता गरवा कांद्याचा लिलाव आहे. बघूया हा कांदा कसा जातोय. गरवा आहे, विशेष बाजारभाव. आ, सतीश धन्यवाद. सतीश यांचा कमेंट आहे, खूप खूप छान माहिती भेटत आहे.
आणि त्याच्यापेक्षा याच्या बाजूला मोठा आहे.
सतीश चॅनलवर नवीन असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
त्या हिशोबाने वकील आहे. हव्यात जाऊन राहा, हा कांदा बाहेर येऊ नको. इरफान बागवान यांचे लाल पाव संतोष करावे. किती नंबर शंभर
चौदाशे रुपये भाव पोहोचलेला आहे. बघूया त्याच्या पुढे जातोय का. काही जरा चर्चा चालू आहे. चौदाशे रुपयाच्या वर बाजारभाव, थोडं पन्नास यांचा प्रयत्न असतोय, व्यापाऱ्यांचा प्रयत्न असतोय पंचवीस पन्नास शंभर वाढवून देण्याचा. असं नाही आहे की
काय आहे, कारण आवक वाढलेली आहे. तीनशे सात गाडी आवक वाढली आहे. अचानक आवक वाढलेली आहे मित्रांनो. पावसामुळे सध्या कांदा झालेला आहे.
तर शेवटी चौदाशे रुपये गेलेला आहे. हा बघूया मोठा कांदा आहे, त्र्याऐंशी पिशवीचा वक्कल आहे, दोनशे पंचावन्न गाड्यां दोनशे सॉरी तीनशे पासष्ट गाड्यांची आवक आहे आज.
साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, पंद्रह सौ रुपये एक बार, दो बार, सुपर हाँ बोले पंद्रह सौ, पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह, पूरे सोलह सौ रुपये, पूरे सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये.
सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सौ रुपये. यूट्यूब वाले कॅमेरा वर करा. सतरा सौ रुपये. क्या देखा? सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये. हे मागचं मालक कोण आहे हो? हाँ, सतरा सौ रुपये.
सतराशे रुपये गेला आहे.
तर बघू शकता तुम्ही, सतराशे रुपये आतापर्यंतचा हायेस्ट कांदा दिसलेला आहे मला. सतराशे रुपयेपर्यंत आतापर्यंत हायेस्ट कांदा एवढाच सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, बघायला भेटलेला आहे. बघूया अजून पुढच्या पाच दहा मिनिटामध्ये काय होणार आहे, कुठंपर्यंत जाणार आहे. एक हजार सातशे रुपये हा कांदा गेलेला आहे.
माल आहे, सतराशे रुपये गेला आहे. मित्रांनो, आज आवक वाढल्यामुळे बाजारामध्ये थोडी घसरण पाहायला मिळते.
मनापासून धन्यवाद चाळीस लाईक अजून केल्याबद्दल. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये सतराशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे. मी कांदा दाखवतो. फुरसुंगी बियाणं आहे, पुन्हा फुरसुंगी असं कांद्याचं वाण आहे. आणि इथं शेतकरी कुठे आहेत बघूया जरा. हा टॉप कांदा आहे, मोठा कांदा आहे. सतराशे रुपये बाजारभाव असं या कांद्याला भेटलेला आहे. तर हा कांदा लावलेला आहे, पेरलेला नाही आहे असं शेतकऱ्यांची माहिती भेटते. शेतकऱ्यांकडून ही माहिती भेटते, हा कांदा पेरलेला नाही आहे, लावलेला आहे. तर पुन्हा फुरसुंगी बियाणं आहे, बघू शकता तुम्ही. कृष्णा नमस्कार, कृष्णा बोला. भाव खूप कमी आहे. मनोज यांचा कमेंट आहे, भाव खूप कमी आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून अ, पावसाचं वातावरण असल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आणि अ, मागच्या आठवड्यामध्ये एक टायमाला बरा होता कांदा बाजारभाव.
हो, मालक कोण हो? किलो पंधराशे. साईज साईज पंधरा सौ
पंधराशे रुपये असा तो कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे आणि सतराशे रुपये त्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. म्हणजे आजचा कांदा बाजारभाव हा सतराशे रुपयापर्यंत हायेस्ट कांदा होता. एखादं एक वक्कल वगैरे तसा सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे सांगायचं झालं तर जो एक नंबर कांदा आहे आज सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव जो गेलेला आहे तो पंधराशेपासून सतराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पंधराशेपासून सतराशे रुपयेपर्यंत एक नंबर बाजारभाव हा सोलापूर मार्केटमध्ये आज दिसलेला आहे. अजून पुढं अठराशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पण सांगायचं तात्पर्य असं आहे, अं, ठीक आहे, तर दोन मिनटं थांबा. पुढं आपण अ, खलिफा यांचा लिलाव चालू आहे. खलिफा यांच्या लिलावामध्ये बघूया, एक अ, चार पाच वक्कल तिकडे बघूया, तिथं काय काय बाजारभाव जातोय. खलिफा यांचा लिलाव समोरच आहे, फक्त एक मिनटं थांबा, मी तिथं जातोय. खलिफा यांच्या लिलावामध्ये कांदा बाजारभाव कितीपर्यंत जातात ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे पुढच्या पाच मिनिटामध्ये. पुढच्या पाच मिनिटामध्ये आपल्याला खलिफा सागर आधी सर्वांच्या कमेंटचं उत्तर भेटेल. दोन मिनिटं थांबा, जरा फोन आलं होतं त्याच्यामुळे नेटवर्क कटलेलं आहे. शरद, आज जी आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये ती तीनशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. आदी गवळी यांचा कमेंट आहे, कॅमेरा खराब आहे. तर आदी गवळी, आत्ता फोन आला होता त्याच्यामुळं नेट इंटरनेट डिस्कनेक्ट झाला. तर भाव कधी वाढेल? सागर यांचा कमेंट आहे, भाव कधी वाढेल? तर सागर, आ, उद्या रविवार आहे, सोमवारी आपल्याला कळेल की मंगळवार बुधवारचा आठवड्यातला तो त्या आठवड्यातला बाजारभाव कसा राहणार आहे. सोमवारी कळेल, उद्या सुट्टी आहे. तर अ, पुढच्या आठवड्यातला बाजारभाव आपल्याला पुढच्या आठवड्यात नक्की राहील. खोटं बोलून काही होणार नाही आहे, साध्य होणार नाही आहे. हा मनोज, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला बाजारभावाचा अंदाज येईल. म- जसं मी मागच्या सोमवारी सांगितलं होतं की कांदा बाजारभाव या आठवड्यामध्ये कसं राहील, तसं आपल्याला सोमवारी त्या त्या आठवड्यामधला बाजारभाव लक्षात येईलच. आवक कसं आहे, मागणी किती आहे, वातावरण कसं आहे, त्याच्यावरनं बाजारभाव हे शंभर टक्के ठरणार आहे. सोमवार मंगळवारी लाईव्हला या, तेव्हा कळेल आपल्याला बाजारभाव कसा राहणार आहे त्या आठवड्यामध्ये. ए बी सी डी यांचा कमेंट आहे, सर जेवण झालं का तुमचं? नाश्ता केलोय, झालंय, चहा पाणी झालेलं आहे. तुम्ही कुठून बोलताय? अं, सोमा डोडके यांचा कमेंट आहे, ढोके भाव बाजारभाव खूप कमी आहे. सोमा, मला म्हणायचं आहे की उलट या आठवड्यामध्ये जसं वीस टक्के निर्यात शुल्क रद्द झालेलं आहे, सरकारने तर उलट गद्दारी केलेलं आहे आपल्यासोबत, सर्व शेतकऱ्यांसोबत गद्दारी केल्यासारखं आहे एक प्रकारे. कारण वीस टक्के निर्यात शुल्क एक एप्रिलपासून लागू झाला होता आणि मागच्या आठवड्यामध्ये एकोणीसशे, अठराशे, दोन हजार रुपये असा सरासरी बाजारभाव आणि एक नंबर बाजारभाव होता मागच्या आठवड्यामध्ये. तेव्हा वीस टक्के निर्यात शुल्क नव्हतं, पण उलट यावेळेस वीस टक्के निर्यात शुल्क लागू झाले, दोन तीन दिवस झालं, म्हणजे वीस टक्के निर्यात शुल्क हे रद्द झाले, दोन तीन दिवस झालं, तरीसुद्धा कांदा बाजारभाव हा सोळाशे, पंधराशे, सोळाशे असा बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे.
हिम्मत यांचा कमेंट आहे, मीडियावाले खोटी बातमी देत आहे. म्हणजे कोणते न्यूजवाले? म्हणून मी लाईव्ह बनवत असतो. लाईव्ह बाजारभाव तुमच्या समोरच आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये सतराशे रुपयेपर्यंत माझ्या बघण्यामध्ये सांगतोय, माझ्या बघण्यामध्ये सतराशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. पुढे एखादा वक्कल कुठेतरी साडेसतराशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे असेल. तो बाजारभाव कांदा बघून असतो, कांदा कसा आहे, कोणता बिया वाण आहे, किती फुगलेला आहे कांदा, किती मोठा वक्कल आहे, त्याच्यावरनं एक पन्नास शंभर रुपये कमी जास्त होऊ शकतात बाजारभावामध्ये. पण माझ्या बघण्यामध्ये आतापर्यंत अर्धा तास लिलाव सुरू सुरुवात होऊन अर्धा तास झालेला आहे. सतराशे रुपयेपर्यंत आपण एन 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 डी यांच्या लिलावामध्ये बाजारभाव बघितलेला आहे. पंधरा लाईक कमी आहेत, पंधरा पंचवीस लाईक कमी आहेत, जरा लाईक करून घ्या आणि शेअर करा शक्य असेल तर आपल्या सर्व ग्रुपमध्ये. धनाजी यांचा कमेंट आहे, सरकार आणि व्यापारी एक आहेत. सरकार आणि व्यापारींना आपण भारी पडू, तुम्ही सर्व शेतकरी एक व्हा. आपल्या एकी राहिलं तर हे शक्य आहे. राजू, व्हिडिओ बघत राहा, सोमवारी नक्की कळेल पुढच्या आठवड्यातला बाजारभाव कसा राहील. पाटील, आज तीनशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. तर आता आपण व्हिडिओ थांबूया, उद्या लाईव्हला भेटूया. जय जवान जय किसान.